आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. श्रीलंकेतल्या अविस्सवेल्ला इथं आज शिर्डीच्या साईबाबांच्या मंदिराचं उद्घाटन झालं. मोठ्या संख्येनं भाविक यावेळी उपस्थित होते. भारताचे श्रीलंकेतले उच्चायुक्त संतोष झा, ग्लोबल शिर्डी साई फाउंडेशनचे CB Satpathy आणि इतरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कामगार मंत्रालयानं तात्पुरत्या आणि ऑनलाईन पद्धतीनं काम करणाऱ्या कामगारांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे लाभ मिळवण्यासाठी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे. देशातील 31 हजारांहून अधिक सार्वजनिक आणि खासगी रुग्णालयांमध्ये ABPMJAY योजनेअंतर्गत प्रति कुटुंब 5 लाख रुपये द्वितीय आणि तृतीय स्तरावरील आरोग्य सेवांसाठी मिळू शकतात. 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात यासंबंधी तरतूद करण्यात आली आहे. 2024-25मध्ये 1 कोटीहून अधिक कामगारांना रोजगार मिळण्याचा अंदाज असून 2029-30 पर्यंत अशा कामगारांची संख्या 2 कोटी 35 लाखांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन आज जम्मूमध्ये केंद्रशासित प्रदेशातील सुरक्षा परिस्थितीवर उच्चस्तरीय आढावा बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवत आहेत. दोन सत्रांमध्ये आयोजित या बैठकीत जम्मू आणि काश्मीरमधील वरिष्ठ पोलीस आणि सुरक्षा अधिकारी सुरक्षा परिस्थितीचं मूल्यांकन करण्यासाठी आणि या प्रदेशातील दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी धोरण आखण्याकरिता एकत्र आले आहेत. निमलष्करी दल आणि गुप्तचर संस्थांचे उच्च अधिकारी देखील या बैठकीत सहभागी होत आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर केंद्रीय गृह सचिवांनी जम्मू प्रदेशात केलेला हा पहिलाच सुरक्षा आढावा आहे. क्रिकेटमध्ये दुबई इथं झालेल्या आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025च्या अंतिम सामन्यात न्यूझीलंडनं भारतापुढं जिंकण्यासाठी 252 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. फिरकीला अनुकूल परिस्थितीत फलंदाजी करण्याचा निर्णय घेत न्यूझीलंडनं निर्धारित 50 षटकात 7 बाद 251 धावा केल्या. मायकेल ब्रेसवेलनं 39 चेंडूत नाबाद 51 धावा केल्या. भारताकडून वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले. भारत किर्गिस्तान संयुक्त विशेष दल सराव खंजर 12ची 12वं सराव सत्र उद्यापासून किर्गिस्तानमध्ये होणार आहे. 14 दिवसांचा हा संयुक्त सराव या महिन्याच्या 23 तारखेपर्यंत सुरू राहील. या सरावाचं उद्दिष्ट शहरी आणि डोंगराळ उंचावरील भूप्रदेशातील दहशतवाद विरोधी आणि विशेष दलांच्या ऑपरेशन्समधील अनुभव आणि सर्वोत्तम पद्धतींची देवाणघेवाण करणं हा आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे काल रात्री उशिरा अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्समध्ये दाखल करण्यात आलं आहे. रात्री उशिरा त्यांच्या छातीत दुखून त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. कार्डिओलॉजी विभागाचे प्रमुख डॉक्टर राजीव नारंग यांच्या देखरेखीखाली असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं वृत्त आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रुग्णालयात जाऊन धनखड यांची विचारपूस करून त्यांच्या सुदृढ आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र रात्री 8:42 प्रसारित होईल. नमस्कार.